तस्मै नकाराय नमः शिवाय.
तस्मै नकाराय नमः शिवाय. तस्मै नकाराय नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. वेळ झालेला आहे, एक दोन मिनिटासाठी भजन घेऊया. छोटंसं भजन, लगेच कथेला सुरुवात होईल.
ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय.
हात. ओम
नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
हरि ओम नमः टाळी वाजून भजन.
शिवाय. ओम नमः शिवाय.
हरि ओम
नमः शिवाय.
भोले.
ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय.
हरि ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय.
टाळी टाळी, हात वर करू सर्वांनी.
जय हो.
हरी बोल.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हरी
शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हरी ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, शिवाय,
भोले बाबा की जय हो. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
हरी बोल.
भोले बाबा की जय हो.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हरी ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हरी ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. टाळी टाळी.
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय,
तबला. भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
हरि ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय,
नमः पार्वती पदे शिव हर हर उमापती महादेव की
जय.
शांत बस, शांत. कालच्या सारखा गोंधळ घालू नका. हरी अजून थोडं मॉनिटरला पाहिजे बघा आवाज.
बाळापूर नावाच्या या पवित्र भूमीमध्ये महान संत श्रेष्ठ श्यामबाबांच्या पुण्यस्मरणाचा औचित्य साधून शिवमहापुराण कथा आणि अनिज्ञ सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी केलं गेलेलं आहे. या शिवमहापुराण कथेच्या पाचव्या दिवसाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्व सद्भक्तांना माझा प्रणाम. इकडे बोलू नका, इकडे बोलू नका माईकवाल्याकडे. शिवमहापुराणाची कथा ही अपूर्व आणि अगम्य जीवनाची कथा आहे. सज्जनांनो, शिवमहापुराणाची कथा ही मंदिरातील देवतेची कथा नसून शिवपुराणाची कथा ही प्रत्येक घराला मंदिर बनवणारी कथा आहे. मला वाटतं हे वेगळं सांगायची गरज नाही. गेल्या 5 दिवसापासून आपण अनुभवत आहात. आपल्या कथेचा आजचा हा 6वा दिवस आहे. सांगता समारोपाच्या दिशेनं आपण या ठिकाणी कथेचा प्रवास करत आहोत. आपण सगळेजण या कथेच्या निमित्तानं उपस्थित आहात. आपल्या सर्वांची उपस्थिती ही कथेची शोभा आहे. आपल्या या पवित्र बसा उपस्थितीमध्ये ही सेवा आहे. अरुणजी केंद्रे साहेबांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे भाऊसाहेबजी वाघ उपमहापौर संभाजीनगर यांच्याही या ठिकाणी स्वागत आहे. दोघांचे जोरदार टाळी वाजून आपण स्वागत करायचं आहे. केंद्रे साहेबही वेळात वेळ काढून या ठिकाणी, म्हणजे चालू ड्युटीवर असताना वेळ काढून या ठिकाणी आले, त्यांचे आभार. आणि भाऊसाहेबजी वाघ यांचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो की आपण या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. माझ्याकडे बघा, तुम्ही आपल्या कथेशी एकरूप व्हा. आपल्या जीवनाचं भलं व्हावं, आपल्या जीवनाचं कल्याण व्हावं याकरता ही कथा आपण गेल्या 6 दिवसापासून ऐकत आहोत. मला असं वाटतंय की ज्यांनी ज्यांनी ही कथा ऐकलेली आहे आणि शिवमहापुराणामध्ये ज्या पद्धतीने श्रवणविधी सांगितलेला आहे त्या श्रवणविधीच्या नियमानुसार जर तुम्ही कथा ऐकली असेल तर आता मला सांगायची गरजच पडणार नाही. कारण जर तुम्ही तशी कथा ऐकली असेल तर आपल्या घरामध्ये समाधान नांदत नक्की असेल.
मी सांगितलेल्या गोष्टी जर तुम्ही त्या ठिकाणी कथेतल्या गोष्टी जर घरामध्ये त्याचा वापर केला असेल तर नक्की तुमच्या जीवनामध्ये समाधान सुद्धा प्राप्त झालेलं असेल. म्हणून आज आपण 6व्या दिवसाच्या निमित्तानं उपस्थित आहात. आज आमच्या कथेसाठी महाराष्ट्रातील नामवंत मृदंगवादक वारकरी संप्रदायाचे वैभव भरतजी महाराज पठाडे या वेळ काढून या ठिकाणी उपस्थित आहेत. टाळी वाजवून त्यांचं स्वागत करूया. त्याचप्रमाणे पॅडवादक वैभव महाराज थोरात तेही या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही जोरदार टाळी वाजून आपण स्वागत. माझ्याकडे थोडंसं लक्ष द्या, कालच्या सगळा गोंधळ घालू नका. आमचे पांडुरंग महाराज की ज्यांच्या मार्गदर्शनानं आपण या ठिकाणी परमार्थ करत आहोत तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, गांधेलीकर. थोडंसं लक्ष द्या, फार महत्त्वाचे विषय मला आज सांगायचे आहेत, कारण उद्या आपल्याला थांबायचं आहे. परवा तुम्ही म्हणलात तरी आमची तुमची कधी भेट होणार नाही. मला असं वाटतंय माहीत नाही आपली कधी पुन्हा भेट होईल ती, कदाचित ही शेवटची भेट समजूया आणि शेवटची भेट समजून आपण त्या कथेचं चिंतन त्या ठिकाणी करूया. काय माहीत पुन्हा कधी भेट होईल का नाही, काय माहीत, पता नाही किसी मोड पर फिर मुलाकात होगी. एकदा गेलं की गेलं, कुणी आम्ही येऊ कदाचित तुम्ही नसाल, तुम्ही असाल तर आम्ही नसू, सगळे आपण एवढे एका जागेवर पुन्हा मला वाटत नाही पुन्हा कधी येऊ म्हणून. म्हणून आहात आपण तर आपण त्याचा आनंद घेणं ही गोष्ट अतिशय गरजेची असेल. एक वाक्य सांगतो, आहे त्या गोष्टीचं समाधान माना, नाही त्याचं दुःख करत बसू नका. आपल्या समोर जे आहे ना त्याच्यात जर समाधान मानलं ना तर आपल्याला आनंद होतो. पण आपलं काय झालंय, नाही त्याची घेता शिरी आणि होईल दुरी निज पंथ. आपण नसलेल्या गोष्टी जास्त डोक्यात घेतल्या ना त्याचं आपल्याला जास्त दुःख व्हायला लागलं. आपल्याकडे जे आहे त्याच्याबद्दल आपल्या मनात समाधान नाही. आपल्याकडे चांगली साडी आहे ना, ती साडी चांगली आहे, तीच घालायची नाही, दुसऱ्याची 5,000ची बघितली की तशी मला पाहिजे, त्याचं जास्त दुःख आहे. नाही नाही, बरोबर बोलतोय मी, हे खरं बोलतोय, मी एक प्रापंचिक माणूस आहे म्हणून सांगतोय, मला माहितीत या गोष्टी सगळ्या. पण मी आपल्याला विनंती करील माय, आपली परिस्थिती जशी असेल ना तसं राहायला शिकलं पाहिजे. एखादी तुमची चांगली मैत्रीण असेल, एखादी तुमची शेजारी नसेल, तिनं 5,000ची साडी आणली म्हणून तुम्ही 5,000ची साडी आणण्याचा आग्रह तुमच्या मालकाकडे कधीच धरू नका. 500 रुपयाच्या मध्ये तुम्ही समाधान माना. त्याचं कारण असं आहे, तुमच्या नवऱ्याची परिस्थिती तेवढी चांगली नाही आहे. आणि पत्नी ती असते जी नवऱ्याच्या परिस्थितीबरोबर जगत असते. मी काय सांगतो माझ्याकडे लक्ष द्या. नवऱ्याबरोबर जगणं वेगळं आणि नवऱ्याच्या परिस्थितीबरोबर जगणं वेगळं आहे. तुमची ऐपत आहे तर तुम्ही नक्की 10,000ची घेतली पाहिजे, आमच्या काही पोटात दुखत नाही, आम्हाला अजिबात त्याचं वाईट वाटत नाही, घेतलीच पाहिजे. पण आपल्या नवऱ्याची परिस्थिती जर एखाद्या वेळेला खराब असेल, एखाद्या वेळेला पगार झालेला नसेल, एखाद्या वेळेला पैशाची अडचण असेल, तर मला असं वाटतंय की तुम्ही मालकानं म्हणण्याच्या अगोदर तुम्ही म्हणलं पाहिजे, मालक या पंचमीला साडी राहू द्या, आहे मला कपाटात एक, ती घालीन मी.
मला वाटतं नवऱ्याचं अधिक प्रेम तुमच्यावरचं दृढ झाल्याशिवाय राहणार नाही. जी माणसं आपल्या संकटामध्ये आपल्याला साथ देत असतात ना, त्या माणसाच्या विषयी अंतःकरणात प्रेम हे वाढत चालतंय, लक्षात ठेवा. तर आले थोडे तास राहिले, हे 2-2.5 तास आणि उद्याचे 2 तास राहिलेत, झालं पुन्हा प्रवास संपलेला आपला. पुन्हा आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम. आज आहेत माझ्या पुढे बसलात तर तुम्ही लक्ष देऊ नका. या गोष्टीची फार गरज आहे, आज समाजाला या गोष्टी गरजेच्या आहेत. परिस्थिती बरोबर जी माणसं जगत असतात ती माणसं लवकरात लवकर मोठी होत असतात. बघितलं तुमच्या बापानं कधी नवीन मला कपडे आणा असं आग्रह केलेला बघितलं पूर्वी तुमच्या बापा? बाप तुमच्यासाठी कपडे आणत असतो, पण स्वतः मात्र फाटके कपडे घालत असतो. घरातली माणसं ज्या वेळेला म्हणतील ना, पोरी पोरं अण्णा तुम्ही ड्रेस बदला, दादा तुम्ही कपडे बदला, नवीन घ्या, राहू दे आहेत मला, आहेत मला. कधी कधी पूर्वी आपल्या बापाच्या बनियलला आणि शर्टला पडलेले भोकं बघितले ना, लक्षात येतं आपल्या नशिबाला जी बोळं पडायची होती ते आपल्या बापाच्या बनियलला पडले. खूप कष्ट करत असतो तो आपल्यासाठी, खूप कष्ट करत असतो, पण स्वतः नवीन घेण्याची अपेक्षा त्यानं कधी केलेली नसते, कारण त्याची परिस्थिती तशी नसते. शिव आणि पार्वतीच्या विवाहापर्यंतची कथा आपण त्या ठिकाणी पाहिलेली आहे. ओझरत्या वेगामध्ये ते सगळा गोंधळ, ते सगळं, त्यामुळे तुम्हाला कथेकडे तुमचं काल लक्षच नव्हतं, हे आम्हाला मान्य आहे. पण मी सांगतो आपल्याला, ऐका. शिवप्रभूचा आणि पार्वती मातेचा विवाह सोहळा हिमालयाच्या गुहेमध्ये त्या ठिकाणी संपन्न होतो आहे. पर्वतराज आणि मैना माता हे पार्वतीचे त्या ठिकाणी आईवडील आहेत. शिवजीचा शृंगार त्या ठिकाणी केला जातोय. शिव शंभुगण करही शृंगारा, शिवजीचा शृंगार केला जातोय. आणि शिवजीचा शृंगार करत असताना शिवजीचा कशा पद्धतीने शृंगार केला जातोय तर त्याचं वर्णन असं आलेलं आहे बघा. शिवजीचा त्या ठिकाणी अंगाला भस्म लावलं जातंय. शिवजीच्या अंगाला भस्म का लावलं जाते? सामान्य नवरदेव पावडर लावत असतो, बरोबर आहे ना? पावडर लवली का आवली काय म्हणतात त्याला, बरोबर? आवली लवली मी कधी लावत नाही, पण ती लवली का आवली काहीतरी म्हणतात त्याला, बरोबर आहे का नाही? ते लावत असतो. सामान्य नवरदेव हा पावडर लावत असतो, शिवजी मात्र अंगाला भस्म लावतायत. ऐका, आज लक्ष देऊन ऐकलं तर कळेल तुम्हाला. शिवजी अंगाला भस्म लावतायत. विचारलंय शिवजीला की शिवजी, जगातले सगळे नवरदेव अंगाला जर पावडर लावत असतील, तुम्ही अंगाला भस्म का लावताय? त्यावेळेला शिवजीनं दिलेलं उत्तर आहे. शिवजीचा भाव शिवमहापुराणामध्ये वर्णन आलेलं आहे. शिवजींना हे संदेश लोकांना द्यायचा आहे की बाबा मी अंगाला भस्म का लावतोय, त्याचं कारण एक ना एक दिवस या शरीराचं सुद्धा भस्म झाल्याशिवाय राहणार नाही.
शरीराची होय
एक ना एक दिवस माती होणार आहे याची सुद्धा.
शरीराची होय माती,
होय माती शरीराची होय. एक ना एक दिवस या शरीराची माती होणार आहे. खरं सांगतो तुम्हाला, तुमचं शरीर असू द्या नाही तर माझं शरीर असू द्या, याला किती जरी मेकअप केलं, याला किती जरी सजवलं, याला किती जरी चांगल्या कपड्यानं गुंडाळलं, गुंडाळलं म्हणेन मी, नेसलं नाही म्हणेन, गुंडाळलं म्हणेन, याला किती चांगल्या कपड्यामध्ये गुंडाळलं, याला वरून कितीही मेकअप देण्याचा आकार केला ना, तरी एक ना एक दिवस माझ्या दादानो या शरीराची सुद्धा माती होणार आहे, या शरीराचं सुद्धा भस्म होणार आहे. शिवजी अंगाला भस्म का लावतायत? शिवजी सांगतायत की अरे याचं जर भस्मच होणार असेल, याचं शेवटी भस्मच होणार असेल, मेल्याच्या नंतर जर याचं भस्म होणार असेल तर जिवंतपणीच अंगाला भस्म लावायला काय हरकत आहे. आणि ज्या वेळेला तुमचं भस्म होईल ना, त्यावेळेला या जगातलं तुमच्यासोबत कोणी नसेल हे लक्षात ठेवा.
कोणी नाही सांगते, कोणी
वेळेला कोणी येणार नाही.
नाही सांगते, सांगाती शरीराचे होय माती, शरीराचे होय माती, शरीराचे होय माती.
एक ना एक दिवस या शरीराची माती होणार आहे दादा. आणि या वेळेला या शरीराची माती होईल ना, हे सगळे तुमच्या पुढं पुढं करतायत ना सगळे, याच्यातलं त्या टायवेला कुणीच नसेल. ज्या वेळेला तुमची माती होईल, ज्या वेळेला तुमचं भस्म होईल ना, कोणी नाही ती सांगा ती सारी अवघी कामे खोटी आणि अंती जाणे मसनवटी. शेवटचा प्रवास हा मशानाकडे असतो. माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा, शेवटचा प्रवास हा स्मशानाच्या दिशेनं असतो. आणि ज्या वेळेला या देहाचा प्रवास हा स्मशानाच्या दिशेनं होत असतो ना, त्यावेळेला इथं आपलं या जगामध्ये कोणी नसतं, ही गोष्ट लक्षात ठेवा.
सारी अवघी कामे खोटी, अंती जाणे
इकडे ना, इकडे म्हणलात ना, इकडे इकडे इकडे
सारी अवघी कामे खोटी, अंती जाणे
मसनवटी
कोणी नाही सांगते, हो कोणी नाही
नाही ईशा
सांगते, शरीर
राची होय माती शरीराची होय माती.
शरीराचे होय माती.